गुड मॉर्निंग, सुप्रभात. Saraswati's blogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे दररोजचे नवनवीन काहीतरी आगळं वेगळं लाईफला टर्न करणाऱ्या गोष्टी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आहे, तुम्हाला माहिती आहे का आज काय आहे? आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन. तर तुम्हा सर्वांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप माझ्याकडनं व माझ्या फॅमिलीकडनं तुम्हाला शुभेच्छा. तर मग आज 26 जानेवारी असल्यामुळं काही मी वेगळा प्लॅन केलेला आहे. त्याच्यानुसार खूप घाई गडबडीमध्ये मी रांगोळी काढत आहे. माझ्या लक्षात आलं लहानपण माझं की 26 जानेवारी दिवशी माझी आई दारामध्ये झेंडा काढायची बरं का. 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला माझी आई झेंडा काढायला कधीच विसरायची नाही. ते मला आठवलं आणि मी आज दारात झेंडा काढलेला आहे. झेंडा काढून मी आता तयार होऊन 26 जानेवारीसाठी निघालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप प्रेम आहे माझं देशावरती, माझ्या भारत देशावरती माझं खूप प्रेम आहे. मला खूप 26 जानेवारी, 15 ऑगस्ट हा दिवस फार आवडतो. घरून मी निघून मारुतीचं दर्शन घेतले. आज खूप लवकर मारुतीच्या दर्शनाला आल्यामुळं मारुतीच्या मंदिराची सफाई करत होते पंडितजी आणि मावशी. पंडितजी म्हणले, ताई 26 जानेवारीला निघालात का? तुम्हाला पण 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणल्याच्या नंतर मी पण त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि अशा प्रकारे मी 26 जानेवारीसाठी आता कुठे निघालेली आहे बघा. आमच्या लातूरचं श्रद्धास्थान म्हणलं तरी चालेल आणि आमच्या लातूरचे सर्वेसर्वा म्हणलं तरी चालेल. मी त्यांना वंदन करण्यासाठी निघालेली आहे. अतिशय भावनिक आणि आमचं श्रद्धास्थान असलेले आमचे माननीय, तुम्ही बघू शकता, मी नाव नाही सांगणार, तुम्ही ओळखलंच असेल. मी लातूरची आहे. माझ्या लातूरचं नाव पूर्ण जगाच्या पाठीवर झळकवणारे आणि माझ्या लातूरची एक आगळी वेगळी ओळख करून देणारे आमचे नेते म्हणजे लोकनेते आमचे. तुम्हाला माहितीच आहे मी कोणाचं नाव सांगू इच्छिते, कारण खूप आणि खूप प्रेम करतो आम्ही त्यांच्यावरती. आता ते हयात नाही आहेत तरीसुद्धा अजरामर त्यांचं नाव असं आहे आमच्या लातूरच्या घराघरात, हृदयात असं कोरून ठेवलेलं नाव, श्रद्धास्थान म्हणजे आमच्या लातूरचे. मी सांगणार नाही, तुम्ही बघू शकता. तिथं जायला निघाल्याच्या नंतर जिल्हा परिषदच्या दाराशी एक दादा इतके सुंदर सायकलीवरती, हे पहा, असे तुम्ही काय म्हणतात माहिती नाही, आमच्या इकडे ह्याला गिरका म्हणतात, हे घेऊन थांबलेले होते. खूप छान आवडलं, बघितले आणि तिथून मी आमच्या माननीय विलासरावजी देशमुख साहेबांना वंदन करण्यासाठी मी त्यांच्या स्टॅच्यूपाशी आलेली आहे, म्हणजेच पुतळ्यापाशी.
आमचं त्यांच्यावरती खूप प्रेम आहे. ते आज हयात नाहीत, आमचं दुर्भाग्य म्हणायचं. हे पहा, आमच्या लातूर जिल्हा परिषद म्हणजेच कलेक्टर ऑफिसला त्यांचा इतका सुंदर अप्रतिम असा पुतळा उभा केलेला आहे. सर्वात अगोदर माझ्या लातूरला जगाच्या पाठीवर झळकवणारे आणि सर्वात अतिशय प्रिय असे नेते आमचे माननीय विलासरावजी देशमुख साहेबांना मी वंदन करून इतकं सुंदर छान असं इथं कमळाचं तळच म्हणलं तरी चालेल. त्यांच्यासमोर, विलासरावजी देशमुख साहेबांच्या समोर एवढं सुंदर कमळाचं तळं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर रम्य आणि जीवाला शांतता, समाधान, सुख प्राप्त करून देणारं असं हे गार्डन आहे. इथून आम्ही आता निघालेलो आहे, मी आणि माझा यश गाडीवरती. हे पहा, जिल्हा परिषदचं आम्ही 7 ते 7:15च्या दरम्यान तिथून निघालो आणि मग नंतर महाराजाचं दर्शन घ्यायचं ठरवलं. हे पहा, बघू शकता, माझ्या लातूरचे हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्टॅच्यू. यांना आम्ही एक गोल राऊंड मारून यांचं दर्शन घेऊन आता मी सरळ क्रीडा संकुलला निघालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे आमचं शिवाजी चौकामधला उड्डाणपूल अशा सुंदरपैकी उभारलेला उड्डाणपूल आहे. सकाळचे 7 वाजलेले असल्यामुळं जास्त रस्त्यानी गर्दी नाही, पण आज असं वाटतंय की रस्ता पण काहीतरी बोलतोय माझ्याशी. का तर आजचा दिवसच आगळा वेगळा आहे. संविधान हे झालेला दिवस आहे. त्याच्यामुळं सगळी जनसंख्या एवढ्या आनंदाने प्रेमाने ध्वजारोहणासाठी निघालेली आहे. माझं लहानपण, मी आज 40 वर्ष पूर्वीचं जिंदगी किंवा जीवन जगण्यासाठी आज निघालेली आहे. मला माझं लहानपण आठवलं. असं सकाळी सकाळी थंडीच्या प्रहरमध्ये उठायचं, आंघोळ करायचं, आईनी 2 वेण्या घालायच्या मस्तपैकी आणि शाळेला निघालेलं. हे पास स्कूल बस बघितली आणि माझं मला लहानपण आठवलं बरं का. असं पळत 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 शाळेत निघालेलं तेच मला आठवतंय. आज माझा यश मला घेऊन, मी माझ्या यशला शाळेत घेऊन गेलेलं 26 जानेवारीला, त्यांनी ते ऋण फेडलं बरं का. आज मला झेंडावंदनसाठी माझा यश क्रीडा संकुल येथे घेऊन आलेला आहे. तुम्ही बघू शकता, जणू काय इथं पूरच आलेला आहे माणसांचा. बघा, एवढ्या सकाळी थंडीच्या दिवस आहेत, कारण यंदा खूपच थंडी असल्यामुळं आज पण चांगल्या बऱ्यापैकी थंडी वाजत आहे. तरीसुद्धा छोटे छोटे मुलं मुली प्रौढ सगळे जे पहा माझे देशाचे जवान सगळे निघालेले आहेत. अशा प्रकारे मी क्रीडा संकुलला येऊन हे पहा माझ्या झेंड्याला मी सॅल्यूट केलेला आहे. इतका उंच अप्रतिम झेंडा आहे. हा सांगतोय किती वीर जवानांनी आपला देशासाठी प्राण गमावलेला आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्यासाठी खूप जणाचं बलिदान आहे. हा झेंडा असाच नाही फडकत. ह्या झेंड्यासाठी खूप जणांनी आपला जीव, आपलं घर, आपली दुनिया उद्ध्वस्त केलेला आहे. इथून मी वीर जवान स्मारक समोर आलेली आहे. इथं मी फोटो काढून हे बघू शकता किती सुंदर अप्रतिम असं हे आहे. इथं मी फोटो काढलं आणि माझं हे लव लातूर, माझं प्रेम लातूर, माझी दुनिया लातूर, माझं गाव लातूर, माझा आशियाना लातूर. अशा प्रकारे माझ्या लातूरचा हा क्रीडा संकुलचा झेंडा तुम्ही बघू शकता. किती जनसमुदाय उफाळून आलेला आहे बघा. लहान मुलं आहेत इथं, इतकी लहान मुलं आहेत. मी तुम्हाला दाखवते देशावरती माझ्या देशबांधवांचं किती प्रेम आहे. इथं क्रीडा संकुलला मी खूप मजा केली. मी तुम्हाला आधीच म्हणले की मी 40 वर्षापूर्वीची जिंदगी जगत आहे. हे पा, जशी मी लहान असताना शाळेत असे झेंडे किंवा छोटी छोटी फुगे घेऊन उडवायची, आज मी तेच केलेलं आहे. तुम्ही पण असं करा, कारण हे आयुष्य आहे, याचा भरोसा नाही. ज्या दिवशी, ज्या ठिकाणी, ज्या वेळेला वेळ मिळेल ना, त्यावेळेला त्या ठिकाणी तो क्षण जगून घ्यायचा. कारण ही जिंदगी आहे, पिक्चर नाही किंवा गाणं नाही डबल डबल लावायला. हे पहा, तुम्ही बघू शकता, आज 6 महिन्याच्या मुलीला तयार करून तिच्या आईवडिलांनी क्रीडा संकुलला आणलेला आहे. झेंडा बघून ती मुलगी माझ्याकडे आली आणि मी तिला माझ्या काखेत घेऊन मस्तपैकी फोटो काढलेला आहे. बघू शकता तुम्ही की देशावर सगळ्यांचं किती प्रेम आहे. इथं जात, धर्म, रंग, रूप, भेद, भाषा इथं काही मॅटर करत नाही हो. सगळ्यांचं प्रेम असतं बरं का आपल्या देशावरती, भारत देशावरती प्रत्येक नागरिकांचं प्रेम आहे असं मला तरी वाटतं. हे पहा, बघा तुम्ही, जसं काय पूर आल्याच्या नंतर पाण्याचा लोट येतो त्याप्रमाणे माणसाचा लोट आलेला आहे आज माझ्या क्रीडा संकुलमध्ये. तुम्ही बघू शकता किती मुलं आनंदाने पळत पळत, त्यांना माणसंसुद्धा दिसत नाहीत, धक्काबुक्की देत ते किती सुंदर पळत आहेत. आपल्या आपल्या शाळेचं प्रदर्शन करत गणवेशामध्ये अतिशय सुंदर. मला माझं लहानपण आठवलं, मी हरवून गेले. पहा, मी पलटू पलटू त्या लेकरावाकडे बघत होते मी की माझं बालपणच मला त्याच्यात दिसत होतं. हे माझ्या क्रीडा संकुलचा झेंडा आणि हे माझे लेकरं बघा ना, तुम्ही बघू शकता. मी तर अशी स्तब्ध झाले आणि निशब्द होऊन मी त्यांना पाहत राहिले. मग थोडं पुढे आल्याच्या नंतर बॅच दिसला.
हा बॅच घेतला मी दादाकडून पैसे देऊन आणि मी माझा म्हणजे मला लहानपणी मी आईकडून पप्पाकडून भांडून पैसे घ्यायचं, मला पैसे द्या, मला झेंडा घ्यायचा आहे म्हणून. हे पा, मी आज ती माझ्या यशमुळं जिंदगी जगत आहे. माझ्या लेकरांनी मला घेऊन आला क्रीडा संकुलला सकाळी सकाळी. हे पा, बॅच लावून मी अतिशय सुंदर प्रकारे तुम्ही बघू शकता माझा झेंडा, माझ्या भारत देशाचा झेंडा, आपल्या भारत देशाचा झेंडा हा उंच उंच राहो, असाच नेहमी असा तो फडकत राहो. हे सगळं पटापट सगळं आवरून आज मला पिक्चरला जायचं होतं, मला म्हणजे माझ्या ग्रुपसह. हे पहा, मी आज लातूर PVR थिएटरमध्ये आले पिक्चर बघण्यासाठी. आज आम्हाला मराठी पिक्चर बघायचा आहे. तर ही आहे माझ्या सुरेखा मैत्रिणीची आई. आई 75 वर्षाची आई आहेत. अहो, एन्जॉय करायला वय मॅटर करत नाही, हौस लागती. हे पहा, आम्ही सगळेजण पिक्चरमध्ये आलेलो आहे. अशा प्रकारे पिक्चर चालू झाला. आमचा फोटो शोटो काढण्याच्या नादात पिक्चर चालू झाला. तर मग आम्ही सगळे असे पिक्चरमध्ये एंट्री केलेली आहे. अशा प्रकारे आम्ही पिक्चरच्या थिएटरमध्ये एंट्री केली आणि तुम्ही बघा, खूप सुंदर पिक्चर आहे. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, खूप छान आहे, मला खूप आवडला. पण थोडं मन नर्वस झालं, मुलगा आणि वडील एकाच ठिकाणी डेड झाल्यामुळं थोडा वेळ माझं मन खिन्न झालं. का तर दोघंच्या दोघं गेल्यामुळं घरच मोडलं ना, मग नकोसा वाटत होता, तरी पण काहीतरी असेल पुढे म्हणून पाहायला. तर खूप काही घ्यायसारखं होतं बरं का ह्या पिक्चरमध्ये. कारण आजकालच्या मुलींना सासू सासरेच नको वाटतात. का माहिती आहे का? कारण आपली आपली जिंदगी आपण जगावं वाटतंय, पण आपल्या सासू सासऱ्यांनी आपल्यासाठी काय केलं आहे हे सगळ्या आजकालच्या सुना विसरून चाललेत. मला तर असं सांगायचं आहे की आवर्जून प्रत्येक सुनानी आणि प्रत्येक सासूनी हा पिक्चर बघितला पाहिजे, की सासूनं पण सुनाला ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि सुननं सुद्धा सासूला. आपल्याला नवरा लागतो, मग त्याचे आईवडील कुठं जाणार हो? हां, आपण आपल्या आईवडिलाला खूप प्रेम करतो, आपले आईवडील राहावासे वाटतात, मग नवऱ्याचे आईवडील कुठं जावं? हे चुकीचं आहे. हे पहा, आम्ही अतिशय एन्जॉय केला, पिक्चर बघितला. पिक्चर बघून घरी आलो. घरी आल्याच्यानंतर थोडा वेळ मी आराम केले. मी आराम करत असताना माझ्या यशनी सगळी आवराआवरी करून मस्तपैकी हे पहा चहा ठेवला. मला उठवला पण नाही, मी थकून झोपलेली होते, कारण मी आज 5 वाजता उठलेले होते. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असं तुम्ही म्हणता, पण माझ्या लहानपणी आम्ही या दिवसाला काय म्हणायचं माहिती आहे का? झेंडावंदन आहे, उद्या झेंडावंदन आहे, चला ड्रेस इस्त्री करणं, वेणी घालणं, रिब्बीन धुणं, त्या मस्त रिब्बीनचा झुट्टा पाडून शाळेला सकाळी सकाळी उठून जाणं, मेहंदी लावणं, बापरे आम्ही 2 दिवस ह्याच्यातच राहायचं. ते मला आठवलं आणि ती जिंदगी मी आज जगून घेतलेली आहे. आणि एवढा सुंदर आज खरंच 26 जानेवारी अप्रतिम दिवस आहे माझ्या आयुष्यातला. का 2026 ची 26 जानेवारी मी कधीच विसरणार नाही. मी खूप आणि खूप एन्जॉय केली, कारण गेले 40 वर्ष घर संसार लेकरं करत करत मी सगळं विसरले होते. पण मी आता यूट्यूबच्या माध्यमातनं मी माझी जिंदगी, माझं आयुष्य जगायचं.